या बजेटमध्ये काही गोष्टी आमच्या इंडिया आघाडीनी निवडणुकीच्या मध्ये ज्या घोषणापत्र दिलं होतं त्यातील चोरल्या आहेत, त्यातले काही गोष्टी केल्या आहेत.
हो.
पण महाराष्ट्राला काय मिळालं?
हो.
महाराष्ट्राला ठेंगा मिळाला.
हं.
मग ह्यांची इज्जत आहे का महाराष्ट्र दिल्लीमध्ये की यांनी इज्जत घालवली?
हो, हो. हो.
का घालवली? कारण महाराष्ट्रामध्ये पुनश्च सरकार येत नाही हे दिल्ली शहरांना माहीत आहे, केंद्रीय सरकारला, केंद्रातील भाजप सरकारला माहीत आहे, पंतप्रधानांना माहीत आहे, गृहमंत्र्यांना माहीत आहे की महाराष्ट्रात सत्ता येणार नाही, तर महाराष्ट्राला देऊन उपयोग काय?
हो. हो. हं. हो.
म्हणून कदाचित महाराष्ट्राकडे त्यांनी दुर्लक्ष केलं असेल. परंतु दुसरी गोष्ट अशी की जर तुम्ही पाठिंबा दिलात, शिंदेचा पाठिंबा 8-7 खासदारांचा पाठिंबा आहे, कारण सरकार बहुमतात नाही, मग तुमचा वजन तुम्ही का वापरला नाही?
हो. हं, हं.
महाराष्ट्रासाठी का मिळवू शकला नाही?
हो.
काल मी पाहिलं ते सगळी टोटल मारली तरी 5-6 हजार कोटीच्या पलीकडे, 10,000 कोटीच्या पलीकडे नाही.
हो.
त्या तर बेसिक गोष्टी आहेत, त्या दिल्याच पाहिजेत, कारण ऑनगोईंग प्रोजेक्ट आहेत, ते काय नव्यानं काय दिलं असं त्याचा अर्थ होत नाही.
हो, हो, हो. हो.
परंतु तुम्ही महाराष्ट्राला मात्र पूर्ण घोर निराशा केली, महाराष्ट्राची फसवणूक केली, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसलात आणि महाराष्ट्राला तुम्ही ठेंगा दाखवलात. जनता तुम्हाला 2 महिन्यांनी ठेंगा दाखवेल हे यांनी विसरू नये म्हणजे झालं.
जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केलेलं आहे.
नाही, ते त्यांचं उपोषणाच्या संदर्भात ते नेहमी त्यांची मागणी जी आहे त्या संदर्भात ते बोलत असतात, ते मागणी करत असतात आणि मला वाटतं की सरकारने त्याची दखल घेऊन ते सगळा विषय संपवला पाहिजे.
हो.
कारण शासन म्हणून मुख्यमंत्री स्वतः पाठवतात, स्वतः जातात, गुलाल उधळायला लावतात आणि मागण्या पूर्ण झाल्या म्हणून सगळीकडे आनंदोत्सव होतो.
हं. हं.
मग आता का अडचण आली, का अंमलबजावणी होत नाही?
हो.
हे कोणी करायचे असते? विरोधकांनी करायचे असते, ते सत्ताधाऱ्यांनी करायचे असते.
हो, हो.
मग सत्ताधाऱ्यांनी ते का केलं नाही म्हणून त्यांचा राग आहे.
हो. पण ओबीसी मधनं आरक्षण मिळालं ही त्यांची मागणी आजही कायम आहे.
नाही, हा काय विषय आहे? ओबीसीतून द्यावं, वेगळा द्यावा, सरकार म्हणून निर्णय घ्यावा.
हो.
सरकारने निर्णय घ्यायचा असते. आम्ही काही म्हणू दे, आमच्या भूमिकेशी काय संबंध आला? आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्हाला विचारतो तुम्ही काय करणार?
हो.
आम्ही विरोधक असताना म्हणतात हे का बोलत नाहीत, हे का सांगत नाहीत, हे का करत नाहीत.
हं. बरोबर.
अरे वा, उलटा कोर चोतवाल कोतवाल कोडा.
पण मग तुमची
या बजेटमध्ये काही गोष्टी आमच्या इंडिया आघाडीनी निवडणुकीच्या मध्ये ज्या घोषणापत्र दिलं होतं त्यातील चोरल्या आहेत, त्यातले काही गोष्टी केल्या आहेत.
हो.
पण महाराष्ट्राला काय मिळालं?
हो.
महाराष्ट्राला ठेंगा मिळाला.
हं.
मग ह्यांची इज्जत आहे का महाराष्ट्र दिल्लीमध्ये की यांनी इज्जत घालवली?
हो, हो. हो.
का घालवली? कारण महाराष्ट्रामध्ये पुनश्च सरकार येत नाही हे दिल्ली शहरांना माहीत आहे, केंद्रीय सरकारला, केंद्रातील भाजप सरकारला माहीत आहे, पंतप्रधानांना माहीत आहे, गृहमंत्र्यांना माहीत आहे की महाराष्ट्रात सत्ता येणार नाही, तर महाराष्ट्राला देऊन उपयोग काय?
हो. हो. हं. हो.
म्हणून कदाचित महाराष्ट्राकडे त्यांनी दुर्लक्ष केलं असेल. परंतु दुसरी गोष्ट अशी की जर तुम्ही पाठिंबा दिलात, शिंदेचा पाठिंबा 8-7 7 खासदारांचा पाठिंबा आहे, कारण सरकार बहुमतात नाही. मग तुमचा वजन तुम्ही का वापरला नाही? महाराष्ट्रासाठी का मिळू शकला नाही? काल मी पाहिलंय, ते सगळी टोटल मारली तरी 5-6 हजार कोटीच्या पलीकडे, 10,000 कोटीच्या पलीकडे नाही. त्या तर बेसिक गोष्टी आहेत, त्या दिल्याच पाहिजेत, कारण ऑनगोईंग प्रोजेक्ट आहेत. ते काय नव्यानं काय दिलं असं त्याचा अर्थ होत नाही. परंतु तुम्ही महाराष्ट्राला मात्र पूर्ण घोर निराशा केली, महाराष्ट्राची फसवणूक केली, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसलात आणि महाराष्ट्राला तुम्ही ठेंगा दाखवलात. जनता तुम्हाला 2 महिन्यांनी ठेंगा दाखवेल हे यांनी विसरू नये म्हणजे झालं.
जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केलेलं आहे.
नाही, ते त्यांचं उपोषणाच्या संदर्भात ते नेहमी त्यांची मागणी.